रात्री गमत मजा लागते. Oh no! वाट तुनी बाय ना काय डुक्कर तुनी ते. ती साडी बरी गई ना मरणार आता एकच थाप मा तुना कलर बदलाय दुसरा. मर लवकर.
हत बाय ना भडवा कथन होणार.
पैसा आलता रे तुना, अर्धुरा उभा राहीन कोरा तो.
वाट तुनी बाय ना काय सांड तुनी तर नेमन खाला उतरी जा तू, तडे ना गान लाकूड घाल दुसरा तुनी वाली. थोडाशी जर माराय मागाय ते एक कोंबडी ना आतडे बी ना सोड मी. म्हणजे आता येवान टाकला कशी होती? कडक. नरम होती रे ती रे तरी.
महिना थांब जर, 5 तर वाजू दे. दखू साला मला डुक्कर म्हणेल हो. 5 वाजाला जाना पडी येन कडक रोज मागायला. मग दखू येणे ना नाद रोज दिना का. थोडी टाकीच लेना पडी.
तुनी बाय ना काय जनावर. मन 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 मग काय सोशी नाही. तडे जरूर ना त्याच पावडी ना डान गाण मग फसाडी तुझा.
काय ना हो, काय ना सोशी रे ना, संध्याकाळला रोज भेटी जाय तर चांगला होई जाई मग.
संध्याकाळला रोज? अहो म्हणा ती तूर लिहिले तू. तुनी बाय ना लावंडा मार तुनी तर. रोज लिहिले ना तुनी बाय ना पिणं तर लांगी मग पडा तू. तुनी बाय ना लावंडा मार तुना लावंडा आणि जो गुपचूप 1:15 वाजा लागत भरणार तुझ्या आज.
जाऊ दे रे, त्यांनी भरसो नका. चल, आपला पिवाला टाइम आहे.
पेवाला? चल मग.
चल.
मै ना बाडकाव निंग्यार जराक मै ना तर पावडी गांड मग घाल देतून फिराय देतो थोडी.